हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज होता माझा नाशिकमधला लास्ट डे, कारण उद्या जायचं होतं मला पुण्याला माझ्या सासरी, म्हणून आम्ही इथे सगळेजण छान टाईम स्पेंड करत होतो. आज आमच्याकडे खूप सारे पाहुणे येणार होते. त्यात सगळ्यात पहिले आल्या होत्या आई, म्हणजेच माझ्या सासूबाई. त्या आल्या होत्या रीतीनुसार बायतोडा घेऊन. त्याच्यामध्ये त्यांनी आणलं होतं माझ्या घरच्यांसाठी कपडे आणि नंतर चिनूसाठी आणले होते कडेवाळे. मग आल्या होत्या माझ्या आत्या, सख्ख्या चुलत आत्या आहेत ह्या माझ्या, आणि त्या आमच्या घरी पहिल्यांदा आल्यामुळे मम्मीने मस्तपैकी जेवण बनवलं. आणि इथे माझा आतेभाऊ रिशू चिनूला खेळवतोय मस्तपैकी. त्यानंतर सगळेजण जेवायला बसले आणि ओमने आफ्टर टेन्थ काय करावं याचं सजेशन आत्या देत होत्या, कारण त्या बाय प्रोफेशन टीचर आहेत. संध्याकाळी आली होती मला भेटायला माझी मैत्रीण अर्पिता आणि ती तिच्या भावासोबत आली होती आणि ती इथे रिशूला त्रास देत होते. ती पहिल्यांदा लग्नानंतर घरी आल्यामुळे मम्मीने साडी चोळी देऊन तिचा ओटी भरली. त्यानंतर तिने हळदी कुंकू लावलं, मम्मीचा आशीर्वाद घेतला आणि ती निघाली घरी जायला. रक्षाबंधनला परत भेटू असं म्हणून मी तिला बाय बाय केलं. घरी आले, जेवण केलं आणि असा संपवला मी दिवस.